नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर विद्या विद्यार्थी मित्रांनो, G M C Nanded भरती एकवीस पदे होते टोटल, या ठिकाणी शहाऐंशी जागा होत्या. तर सर्व पदांच्या लिस्ट ज्या आहे ते रिलीज झालेल्या आहे, त्या तुम्ही बघितलेल्याच असेल. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तो पी डी एफ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये सर्व एकवीस पदांचा रिझल्ट जो आहे तो पब्लिश करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये खूप साऱ्या मुलांना डाऊट वगैरे होते की त्यामध्ये कोणाचे सिलेक्शन झाले, कोण या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवल्या जाणार आहे, तर ते सर्व डाऊट आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहोत. तर त्या ठिकाणी बघा, ज्यांचे ज्यांचे सिलेक्शन झाले आणि कोणी कोणी वेटिंग लिस्टमध्ये देखील राहणार आहे, तर ते सर्व आपण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. वेटिंग लिस्ट लागणार आहे की नाही, त्यानंतर बघा कोणाचे फिक्स सिलेक्शन होणार आहे आणि सर्व एकवीस पदांबद्दल या ठिकाणी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यापुढील प्रोसिजर काय राहणार आहे G M C नांदेडची, तर सर्व माहिती डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. बघा, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन देखील G M C नांदेडमध्ये होणार आहे. <clears throat> तर बघा, रिझल्ट लागण्याची प्रोसिजर G M C नांदेडची थोडी या ठिकाणी आता वेग पकडलेली आहे. लवकरात लवकर तुमचा फायनल रिझल्ट लावल्या जाणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून तुम्हाला निवड देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी आपापले डॉक्युमेंट्स तयार ठेवा. जे मेन डॉक्युमेंट्स लागतात ते या ठिकाणी आहे. बघा, तुम्हाला <clears throat> domicile certificate म्हणजेच महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे अनिवार्य आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असलेच पाहिजे आणि कास्ट व्हॅलिडिटी देखील असली पाहिजे. कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी जर तुमच्याकडे नसेल तर त्या ठिकाणी बघा तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमधून अपात्र केले जाऊ शकते. कारण की बघा, तुमचं सिलेक्शन जर कॅटेगरीमधून झालेलं असेल तर कास्ट सर्टिफिकेट असणे अत्यंत अनिवार्य आहे आणि कास्ट व्हॅलिडिटी देखील असणे अनिवार्य आहे आणि डोमासाईल सर्टिफिकेट तर पाहिजेच पाहिजे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे अकॅडमिक क्वालिफिकेशनचे सर्टिफिकेट देखील असायला हवे, जसं तुमचं दहावी बारावीचे सर्टिफिकेट आणि जे जे तुम्ही क्वालिफिकेशन टाकलेले त्याचे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे अनिवार्य आहे. त्यानंतर तुमच्याकडे तुमचं I D proof असायला हवं, कोणतंही एखादी I Aadhaar card, PAN card, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे कोणतंही I D proof देखील असायला हवं. त्यानंतर बघा, स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट देखील तुम्हाला मागितले जाते. स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट काय आहे आणि ते कुठून काढायचे बघा, जेव्हा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला बोलविल्या जाते, तुम्हाला मेल I डीवर मेल पाठवला जातो आणि मेसेज देखील पाठवले जाते आणि त्या मेल I डीवर तुम्हाला एक पी डी एफ पाठवला जातो. तर त्या पी डी एफमध्ये बघा तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स आणायचे आहे ते सर्व माहिती दिलेली असते आणि सोबतसोबत तुम्हाला लहान कुटुंब प्रमाणपत्र, स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट देखील पाठवले जाते. त्यावर उल्लेख असतो की तुम्हाला या ठिकाणी अपत्य संख्या तुमची दोन किंवा दोनपेक्षा कमी आहे तर <clears throat> त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती भरून त्यावर साईन वगैरे करून द्यावी लागते. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट्सचे बघा दोन सेट तुम्हाला तयार ठेवावे लागेल, झेरॉक्स दोन झेरॉक्स प्रत आणि एक ओरिजिनल प्रत. आणि झेरॉक्स प्रतावर तुम्हाला या ठिकाणी सेल्फ अटेस्टेड करायचे आहे, म्हणजे स्वतःची साईन करायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक सेट जो आहे तो त्या ठिकाणी सबमिट करावा लागेल आणि एक सेट स्वतःसोबत ठेवावा लागेल. तर डी व्ही या ठिकाणी लवकरात लवकर होणार आहे. आता एका महिन्याच्या आत तुमची डी व्ही होणार आहे आणि वेटिंग लिस्ट देखील लागणार आहे. तर <clears throat> बघा या ठिकाणी आपण आपलं टेलिग्राम चॅनल बघून घेऊया. या ठिकाणी Spardha Pariksha Margadarshak हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. बघा या ठिकाणी सर्व परीक्षेबाबत तुम्हाला अपडेट दिली जाते. बघा आता काही दिवसामध्येच Gmc सोलापूरची देखील परीक्षा होणार आहे. जर तुम्ही Gmc सोलापूरचा फॉर्म भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला hundred percent G M C सोलापूरमध्ये जर सिलेक्शन घ्यायचं असेल तर आज बारा वाजेपर्यंत या ठिकाणी ऑफर एक्सटेंड करण्यात आलेली आहे. मराठी, इंग्लिश, कम्प्युटर, सामान्य ज्ञान सर्व काही महत्त्वाचे पी डी एफ जे सिलेक्शन होण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. सर्वांनी बघा Gmc नांदेडमध्ये देखील ज्यांनी ज्यांनी हे घेतले त्यांचे सिलेक्शन झालेले आहे. तर चारशे रुपयेवाला पी डी एफ कोर्स या ठिकाणी फक्त तुम्हाला दोनशे रुपयेमध्ये देण्यात येणार आहे. ऑफर फक्त आज बारा वाजेपर्यंत आहे, तर सर्वांनी या ऑफरचा फायदा घ्या. बघा यानंतर हा पी डी एफ चारशे रुपयाला होणार आहे, त्यामुळे दोनशे रुपये या ठिकाणी तुमचे वाचत आहे. तर सिलेक्शन फिक्स होणार आहे तुमचे. हे सर्व पी डी एफ वाचल्यानंतर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे nine two eight four three zero seven one eight four. तर हे सर्व P D F G M C सोलापूरसाठी कामी येणार आहे तुमचे. त्यानंतर Gmc Sangli मिरासाठी देखील कामी येणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक जी एम सीसाठी हे पी डी एफ एका वर्षापर्यंत तुम्हाला कामी येणार आहे. त्यानंतर अपडेटेड पी डी एफ देखील आपण तयार करणार आहोत. तर सर्वांनी हे पी डी एफ लवकरात लवकर परचेस करून घ्या, तुम्हाला नक्कीच याचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. खूप साऱ्या मुलांनी परचेस केले आहे, त्यांनी आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये चांगल्या चांगल्या रिव्ह्यू देखील दिलेले आहे. तर या ठिकाणी बघा आपण <clears throat> सर्व प्रकारच्या एक्झामची तयारी करत असतो. तर या ठिकाणी एकवीस पदांसाठी Gmc नांदेडचा रिझल्ट आपण या ठिकाणी पोस्ट केलेला आहे, तो या ठिकाणी आपण बघून घेऊया. तर बघा सर्व एकवीस पदांचा या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. या ठिकाणी बघा काय काय सिरियल नंबर दिलेला आहे, ॲप्लिकेशन नंबर, पोस्टचे नाव दिलेले आहे, रोल नंबर, कॅन्डिडेटचे फुल नाव दिलेले आहे, नंतर जेंडर दिलेलं आहे, रिझर्वेशन कोणत्या कॅटेगरीमधून आहे ते देखील दिलेलं आहे आणि नॉन क्रिमिलेअर आहे की नाही, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे की नाही, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन, दिव्यांग आहे का, टाईप ऑफ दिव्यांग, ऑर्फन, एक्सर्विसमॅन सर्व काही माहिती दिलेली आहे. आणि सर्वात शेवटी रिमार्क दिलेली आहे. तर रिमार्क बघा, रिमार्क ज्यांच्या ज्यांच्या नावापुढे आलेले आहे ते म्हणजे त्यांचं या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. ते या ठिकाणी जितक्या जागा होत्या त्यानुसार ते रँक नंबर वनवर आलेले आहे. तर बघा वन फोर्टी टू मार्क्सवाला जो होता या ठिकाणी त्याच्यासमोर एस सी जनरल आलेले आहे, रिमार्क आलेले आहे, म्हणजे तो टॉपर मुलगा आहे आणि त्याची एक जागा जी होती जनरलसाठी त्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे एकशे बेचाळीस मार्कावर, असं त्याचा अर्थ देखील होत आहे. तर आता त्यानंतर बघा एक जागा असल्यामुळे त्याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि आता डी व्हीसाठी जेव्हा बोलावलं जाईल तेव्हा एक जागा आहे तर चार पाच मुले बोलावे बोलावल्या जाऊ शकते एका जागेसाठी, त्यामुळे पाच मुलं बोलावल्या जाईल डी व्हीसाठी. त्यानंतर सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर काही मुले वेटिंग लिस्टमध्ये देखील राहणार आहे, कारण की बघा ही जी एम सीच्या ज्या गड्डच्या एक्झाम आहे ते भरपूर मुलं जे आहे ते जॉईन करत नाही, सोडून जात असतात, कारण की group B, group C, clerk वगैरेच्या एक्झाम क्रॅक झाल्या की ते हे एक्झाम जॉ या ठिकाणी त्यांनी जॉईन करत नसतात, त्यामुळे या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस खूप सारे असते वेटिंग लिस्टमध्ये. तर सर्व या ठिकाणी मेरिट लिस्ट दिल्या गेलेलं आहे. बघा हे आया वगैरे, आयाचे आहे, बार्बरचे आहे, पिऊन, कॅज्युअलिटीज अँड सर्वंट, सर्व एकवीस पदांची लिस्ट दिलेली आहे. दोनशे अडतीस अडुसष्ट पेजचा हा पी डी एफ आहे. सर्वांनी हा पी डी एफ बघून घ्या, तुमचे नाव आहे की नाही हे देखील पाहून घ्या. तर तुमच्या नावापुढे जर रिमार्क असेल तर ते देखील सांगा. रिमार्क जर तुमच्या नावापुढे आली या प्रकारची तर तुमचं सिलेक्शन कोणीही थांबवू शकत नाही, ही आपली गॅरंटी आहे. तुमचं सिलेक्शन नक्कीच त्या ठिकाणी झालं असं समजून घ्या. तर पुढील प्रोसिजर आता बघा Gmc नांदेडची काय होणार आहे. तर यानंतर <clears throat> पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमची परत एक मेरिट लिस्ट येईल, त्यामध्ये सर्वांचे नाव येणार आहे की कोण कोण या ठिकाणी पात्र झाले आहे, कोण कोण अपात्र झाले आहे. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला एक तारीख दिल्या जाईल, त्यानंतर तुम्हाला डी व्हीसाठी बोलवलं जाईल, एक ठिकाण तुम्हाला दिले जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे, तिथे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करायचे आहे. त्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट तुमची लागून जाईल आणि तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाईल विविध पदांसाठी. तर आणखीन जी एम सीच्या भरपूर जाहिरात निघणार आहे, ज्यांचं सिलेक्शन होणार नाही त्यांनी या ठिकाणी काहीही काळजी करण्याची गरज नाही, कोणत्या ना कोणत्या जी एम सीमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. त्यासाठी आपण अतिशय उपयुक्त असे पी डी एफ कोर्स तयार केलेले आहे. जर तुम्ही ते पी डी एफ कोर्स घेतले तर तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होऊन जाईल. तर सर्वांनी हे पी डी एफ कोर्स घेऊन घ्या. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, आज बारा वाजेपर्यंत ऑफर आहे, सर्वांनी याचा फायदा उचला. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.